सर्व मिश्रण आपण एकसारखं असं मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. बघा किती छान असं आपलं कैरीचं लोणचं तयार झालेलं आहे आणि इकडनं असं छान आहे तेल सुटतं ना, खूप छान चवदार लागतं. तर चला खाण्यासाठी रेडी आहे आपलं लोणचं. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहे कैरीचं लोणचं. तर चला झटपट असं कैरीचं लोणचं बनवूया आणि जेवणाची टेस्ट वाढवूया. तर चला आपण आता कैरी कट करून घेऊ. झटपट असे आपल्याला कैरीचं लोणचं करायचं आहे आणि जेवणाचा स्वाद वाढवायचा आहे. तर चला आपण आता अगोदर तुम्ही छोटे मोठे कसेही काप करू शकता, तुम्हाला जसे आवडतं त्यानुसार. अगदी झटपट असं आपलं हे लोणचं तयार होतं आणि जेवणाचा अगदी स्वाद वाढतो. तर चला आपण आता यावर साखर टाकू. थोडी साखर टाकायची आहे आणि आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. साखर आणि मीठ आपण आता त्या कैरीला छान चोळून घेऊ, म्हणजे मग ते आपल्या कैरीमधला जो आंबटपणा राहतो तो छान असं चटपटीत तयार होतो. असं गोड आंबट असं आपल्याला हे लोणचं तयार करायचं आहे. आणि त्यावर आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे, असं सेंटरला टाकायची आणि त्यावर आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. हे असं सेंटरला टाकलं आहे, ते का टाकले आपण आता ते पुढे बघूया. इथे आपण आता तडक्यासाठी दोन तीन चमचे आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे आणि मग नंतर आपल्याला त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकायची आहे. इथे आपण आता अर्धासा चम्मच मोहरी आणि अर्धा चम्मच जिरे टाकणार आहे. आपण लाल मसाला आणि हळद जी वरच्यावर ठेवलेली होती ना त्यावर टाकायची आपल्याला ही फोडणी. हे बघा अशी चरचरीत फोडणी तयार करायची, म्हणजे छान स्वाद येतो आपल्या कैरीच्या लोणच्याला. आणि आपण आता चमच्याने छान मिक्स करून घेऊ. सर्व एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला आता. उन्हाळ्यात असं चटपटीत चवीचं खायला खूप छान वाटतं, कारण उन्हाळ्यामध्ये जास्त पाणी पिण्याची इच्छा होते, त्यावेळेला जेवणाला जास्त इच्छा होत नाही, त्यावेळेला असंच ताटामध्ये चटपटीत काही असलं तर जेवण छान जातं. तर चला आपण हे बघा मस्त असे कैरीचं लोणचं तयार केलेलं आहे. सर्व असं मिक्स करून घेतलेलं आहे, सर्व एकजीव झालेले आहे. बघा किती छान रसरशीत असं आंबट गोड चवीचं आपलं कैरीचं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान चटपटीत चवीच्या रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.
प्रीतीचे झुळझुळ पाणी, वाऱ्याची झिंझुळ.